प्रज्ञा कांबळे हिचा अपघात नसून हत्याच असून वंचित बहुजन आघाडीचा आरोप, आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी. कुरुकली येथे एक हृदयद्रावक व अत्यंत संतापजनक घटना घडली आहे. महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या प्रज्ञा कांबळे हिला तिच्याच कॉलेजमधील एका विद्यार्थ्याने चारचाकी वाहनाने फरफटत नेले. सदर आरोपीने मुद्दामहून क्रूरतेने तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला असून तिच्या जीवावर बेतणारी ही घटना संपूर्ण समाजाला हादरवून टाकणारी आहे. ही कृती केवळ अपघात नसून पूर्णपणे नियोजित आणि हत्या करण्याच्या उद्देशाने घडलेली असल्याचे वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक kolhapur यांना निवेदन देत आपले मत मांडले. यावेळी सदर घटनेत गुन्हा करणाऱ्या विद्यार्थ्यावर हत्येच्या उद्देशाने गुन्हा दाखल करण्यात यावा. सदर आरोपी अल्पवयीन असल्यास त्याच्या पालकांवरही कायदेशीर कारवाई करण्यात यावी, कारण त्यांनीच अल्पवयीन मुलाच्या हातात वाहन दिले. तसेच या क्रूर कृत्यात आरोपीस मदत करणारे सहकारी, मित्र व उपस्थित इतर सहभागी यांची चौकशी करून त्यांच्यावरही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत. प्रज्ञा कांबळे हिला न्याय मिळावा यासाठी सर्व पुरावे, सीसीटीव्ही, साक्षीदार इत्यादींची संपूर्णपणे पारदर्शक तपासणी करण्यात यावी. वरील घटनेमुळे समाजात भीतीचे व उद्विग्नतेचे वातावरण निर्माण झाले आहे. जर यावर तात्काळ योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात आली नाही तर kolhapur जिल्हा वंचित बहुजन व युवा आघाडीच्या वतीने kolhapur जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचे लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल. प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे, अन्यथा संपूर्ण जिल्हा रस्त्यावर उतरेल, अशा आशयाचे निवेदन काल जिल्हा पोलीस अधीक्षक kolhapur यांना देण्यात आले.
प्रज्ञा दशरथ कांबळे ही मुलगी भोगावती महाविद्यालय कुरुकली येथे शिकत होती. बी एस सी प्रथम वर्गात शिकत होती. तिला बारावीला ऐंशी टक्के मार्क पडले होते. तिची एम पी एस सी परीक्षा पास होऊन काहीतरी वडिलांचा आधार, कुटुंबाचा आधार व्हावा अशी तिची अपेक्षा होती. पण त्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने जाणून बुजून त्या मुलगीला ठार मारले असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण त्या दिवशी त्या मुलग्याने त्या दिवशी त्या चार पाच विद्यार्थ्यांनी ज्या ठिकाणी थांबल्या होत्या त्या ठिकाणी त्या रस्त्याची टेहळणी करून पाचव्या वेळी इकडे तिकडे जाताना त्या मुलग्यानं ती गाडी त्या मुलगीला ठोकरली. त्या ठोकरण्यामुळे चार पाच विद्यार्थी जखमी झाल्या, पण ही प्रज्ञा कांबळे ही मुलगी मयत झाली आणि मृत्युमुखी पडली. तरीही पोलीस खात्यानं फक्त ॲक्सिडेंट म्हणून हा गुन्हा नोंद केलेला आहे. आमची kolhapur जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागणी अशी आहे की हा मर्डर आहे, सुनियोजित कट केलेला कट आहे आणि हा हल्ला त्या मुलगीवर केलेला आहे. असा हल्ला इतर कुठल्याही मुलगीवर होऊ नये यासाठी त्या विद्यार्थ्याला किंवा त्या युवकाला फाशीची शिक्षा व्हावी आणि जेणेकरून या या माध्यमातून आम्ही प्रशासनाला जागा करतोय की ही जर घटना जर प्रशासनानं गांभीर्यपूर्वक जर घेतली नाही तर kolhapur जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानं या ठिकाणी kolhapur जिल्ह्यात उग्र आंदोलन छेडलं जाईल असे मी जाहीर आवाहन करतो.